एकवीर आईचं दर्शन झाल्यानंतर आपोआप पावले कार्ल्याच्या लेणीकडे वळतात. ही लेणी मंदिराच्या शेजारीच आहे. लेणीचे प्रवेशद्वार संध्याकाळी सातच्या आधी बंद होतात आणि लेणीमध्ये प्रवेश करण्यासाठी एंट्री चार्ज मोजावे लागतात. कार्ला लेणी ही बुद्ध धर्मीय लेणी इसवी सन सनापूर्वी सुमारे पहिल्या शतकात खोदलेली आहे. येथील बुद्धांच्या मूर्ती मात्र महायान पंथीयांनी नंतर इसवी सन पाचव्या किंवा सहाव्या शतकामध्ये कोरल्या असून या मूळच्या कल्पनेस धरून नाहीत. येथील विस्तीर्ण चैत्यगृह हीनयान पंथीय चैत्यगृहापैकी एक सर्वोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांच्या भव्य प्रवेशद्वाराच्या बाजूस एक विशाल सिंहस्तंभ असून आतील बाजूस अर्धगोलाकृती गवाक्ष, उत्कृष्ट शिल्पकृती आणि कोरीव मूर्ती आहेत. अशा ह्या सुंदर ऐतिहासिक कलाकृतीला तुम्ही नक्की भेट द्या. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.